Audio Jungle.
यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा मतदारसंघापैकी राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. नागपूर येथे राजभवनात महायुतीचे शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात महायुतीच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. या मंत्रिमंडळात यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले भाजपचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. आमदार अशोक उईके हे 2014 साली युती सरकारमध्ये शेवटचे 3 महिने आदिवासी विकास मंत्री राहिले आहे. विदर्भातील भाजपमधला आदिवासी चेहरा म्हणून त्यांना बघितलं जातं. आमदार अशोक उईके यांना मंत्रिपद मिळाल्याने राळेगाव मतदारसंघात एकच जल्लोष केला जात आहे.
अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
Audio Jungle.